नमस्कार शेतकऱ्यांनो, 2023 मधील राहिलेला जो खरीप पीक विमा आहे तो मंजूर करण्यात आला होता, परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून तो अद्यापही वाटप झालेला नाही. म्हणजेच की त्याची जी पीक विम्याची रक्कम आहे ती अद्यापही पीक विमा कंपन्यांकडे जे की बाकी आहे आणि त्याच्या माध्यमातून जे की लाखो शेतकरी असे आहे की ज्यांना अद्यापही एकही रुपया जो पीक विमा शेतकरी खरीप हंगामात 2023 मधला तो मंजूर होऊन देखील त्यांना अद्यापही त्यांच्या अकाउंटमध्ये तो आला नाही. तर तो आता पीक विमा लवकरातच शेतकऱ्यांना भेटणार आहे शेतकऱ्यांनो. म्हणजेच की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता परत एकदा नव्याने ते अधिसूचना काढण्यात आल्या. ज्या शेतकऱ्यांसाठी पहिले अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि ज्या शेतकऱ्यांसाठी अद्याप बाकी होत्या त्यांच्याकरता नव्याने परत त्या जिल्ह्यातील त्या महसूल मंडळातील अधिसूचना आता निर्गमित करण्यात आली आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी आता जे राहिलेला 2023चा खरीप पीक विमा आहे तो आता लवकरातच भेटणार आहे. ती तारीख काय, किती तारखेपर्यंत भेटणार आहे हे पण तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. परंतु त्याच्यामध्ये कोणते कोणते मुख्यतः शेतकरी पात्र बसणार आहे आणि कोणते कोणते महसूल मंडळ जिल्ह्याचे पात्र आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर शेतकऱ्यांनो, आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन आले असाल तर पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकऱ्यांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून आता एक नवीन अहवाल समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की शेतकऱ्यांनो, 2023 मधले राहिलेला जे शेतकरी आहे त्यांना अद्याप देखील जो खरीपचा 2023चा पीक विमा भेटला नव्हता का, विशेषतः सोयाबीन, कापूस आणि कडधान्यांचे उडीद, मूग इतर काही पिकांसाठी, तर त्यांना लवकरच आता हा पीक विमा प्राप्त होणार आहे शेतकरी बांधवांनो. कारण की राज्य सरकारचे हे एक खूप मोठे निर्णय आता जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागेच एकदा घोषणा केली होती की आम्ही वेळेनुसार जे की सर्व काही 2023 मधला किंवा 2000 चालू वर्षात 24 मधला किंवा मागील जो राहिलेला पीक विमा आहे आणि चालू वर्षाचा पीक विमा आहे आम्ही हा लवकरातच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू. म्हणजेच की शेतकऱ्यांना ज्या पीक विमा कंपन्याकडे अद्याप देखील त्या पीक विम्याची रक्कम आहे त्या पीक विमा कंपन्या आता राज्य शासनाच्या आदेशानुसार तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार लवकरातच तो पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये वाटपास आता सुरुवात करणार आहे. विशेषतः त्याच्यात कोणते कोणते जिल्हे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आणि पुढील माहिती पण आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांनो, त्याच्यामध्ये मुख्यतः काही जिल्ह्यांचा समावेश आहे, म्हणजेच की त्या जिल्ह्यातील त्या महसूल मंडळातील जी त्या शेतकऱ्यांना अद्याप देखील तो पीक विमा भेटला नव्हता, जसं की कापूस, सोयाबीन इतर पिकांसाठी तो पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता, परंतु त्यांना ते अद्यापही भेटला नव्हता. तर त्याच्यामध्ये नंबर 1चा जिल्हा शेतकरी बांधवांनो चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो जवळजवळ 1.5 लाखाहून अधिक शेतकरी बांधवांना हा पीक विमा अद्यापही भेटलेला नाही शेतकऱ्यांनो. तर त्यांच्यासाठी ही खूप जास्त आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगामा 2023चा जो राहिलेला पीक विमा आहे हा चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता लवकरच वाटप केला जाणार आहे शेतकऱ्यांनो. आता किती भेटणार आहे, काय भेटणार आहे थोडक्यात आपण पुढे जाणून घेऊया. त्याच्यानंतर नंबर 2चा जो जिल्हा आहे शेतकऱ्यांनो तो आहे अमरावती.
तर अमरावती जिल्ह्यात देखील बहुतांश शेतकरी बांधव असे आहे की त्यांना अद्याप देखील शेतकऱ्यांनो जे की खरीप हंगाम 2023चा एकही रुपया त्यांना भेटलेला नाही 75% पीक विम्याचा. तर बऱ्याच काही शेतकरी मित्र कमेंट करत होते अमरावती जिल्ह्यातील की त्यांच्याकरता पण आता हा शेतकऱ्यांनो 25 म्हणजेच की 75% पीक विमा हा लवकरातच राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून वाटप करण्यात येईल विमा कंपन्यांच्या माध्यमातून, म्हणजेच की जे कृषी मंत्र्यांचे आदेश असतात त्यांना जारी झालेले. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनो तिसऱ्या नंबरचा जो जिल्हा आहे तो जिल्हा आहे अहिल्यानगर, त्याच्यानंतर आहे अकोला, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर. त्याच्यानंतर आहे शेतकरी गडचिरोली, गोंदिया, विदर्भातील काही जिल्हे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, मराठवाड्यातील जालना, ठाणे, त्याचबरोबर शेतकरी धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड आणि इतरही शेतकरी त्याच्या विशेषतः वाशिम आणि सांगली, त्याचबरोबर हिंगोली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, सातारा, यवतमाळ अशा काही जिल्ह्यांचा पण याच्याचा समावेश आहे शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर आहे ठाणे. तर विशेषतः जे शेतकरी मित्र शेतकरी बांधव तुम्हाला सांगू शकतो याच्यामध्ये ह्या पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. म्हणजे की ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील एकही रुपयाचा लाभ जे की खरीप हंगाम 2023चा जे की भेटलेला नाही, तर त्यांचे खूप सारे प्रश्न होते की राहिलेला पीक विमा आम्हाला भेटणार की नाही भेटणार. तर शेतकऱ्यांना नक्कीच भेटणार, कारण की हे राज्य सरकारची खूप मोठी भूमिका येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासन राहिलेला सर्व काही पीक विमा तुम्हाला नक्कीच वाटप करेल असं त्यांच्या माध्यमातून जे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मागील काही काळात आश्वासन देण्यात आलं होतं की राहिलेला सर्व काही पीक विमा आम्ही सर्व थकीत पीक विमा आम्ही शेतकऱ्यांना नक्कीच वाटप देऊ. तर हे एक आनंदाची गुड न्यूज त्यांच्यासाठी शेतकऱ्यांनो. आणि विशेषतः आता 2024चं थोडक्यात माहितीपूर्ण असं व्हिडिओ बनवू लागला म्हणून सांगतो. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की विशेषतः 20 ते 25 जे आहे 24 ते 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी हा जे खरीप हंगामा 2024चा अग्रिम 25% हा मंजूर करण्यात आला आहे आणि तो पण लवकरातच त्यांच्या दिवाळीपूर्व त्यांच्या अकाउंटमध्ये वाटप होणार आहे. ही पण तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली शेतकऱ्यांनो. तर हे 75% पीक विमा संदर्भातील 2023चा राहिलेला खरीप पीक विमा संदर्भातील माहितीपूर्ण असं अपडेट होतं. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना आशा सोडलेली होती यदाकदाचित त्यांना भेटू पण शकतो किंवा शेतकरी ज्या शेतकऱ्यांना म्हणजेच की पहिला जो की भेटलेला आहे अशा शेतकऱ्यांना तो भेटणार आहे, फक्त ज्या शेतकऱ्यांना भेटला नाही अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. तर ही व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर शेतकऱ्यांना मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.